यानंतर आता गावखेडेमधल्या घडामोडींचा वेगवान आढावा घेऊयात. बुलढाण्यात पावसाचं जोरदार कमबॅक. दडी मारून बसलेल्या पावसाचं पुनरागमन. पिकांना मिळाली नवसंजीवनी, शेतकरी सुखावला. रत्नागिरीत शेती बागायतीच्या प्रश्नावरती बुधवारी विशेष सभा. चर्चेतील सभेनंतर समस्या आणि उपायांबाबत प्रशासनाला निवेदन दिलं जाणार. नंदुरबार बाजार समितीमध्ये टोमॅटोची आवक घटल्यामुळे भाव आठवडाभरातच झाले दुप्पट. आठवड्यामध्ये तीस रुपयांनंतर साठ रुपये दरानं मिळायला लागले टोमॅटो. पाऊस सुरूच राहणार असल्यामुळे आवक कमी आणि दरही चढेच राहणार. नंदुरबारच्या शहादा पोलीस विभागाकडून वाहनांची पेपर तपासणी आणि दंडात्मक कारवाई. चोरीला गेलेली वाहनं मिळवण्याची शक्यता असल्यामुळे शहादा वाहतूक पोलिसांकडून मोठ्या प्रमाणात होतीये तपासणी. पालघरच्या सातिवली गावामध्ये अघोरी पूजेचा प्रकार उघडकीस. अघोरी पूजेमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. अघोरी पूजा करणाऱ्या पुजाऱ्याचं घटनास्थळावरून पलायन. पूजा घालणारे इसम आणि ग्रामस्थांमध्ये बाचाबाची. नंदुरबारच्या तळोदा शहरामध्ये रुग्णालयामध्येच युवकाला आला हृदयविकाराचा झटका. मात्र प्रसंगवधान दाखवत डॉक्टर चौधरी यांनी सीपीआर पद्धत वापरून बंद असलेलं हृदय आणि शरीरामधील रक्तपुरवठा तात्काळ केला पूर्ववत. डॉक्टरांच्या सतर्कतेमुळे वाचले युवकाचे प्राण. जळगावच्या भडगाव तालुक्यातील गुढेमधील जवानाला भारत बांगलादेश सीमेवरती वीरमरण. स्वप्नील सुभाष पाटील असं वीरमरण आलेल्या जवानाचं नाव. पार्थिव पश्चिम बंगालमधून आज मूळ गावी आणलं जाणार. जामनेर तालुक्यातल्या तोंडापूर आणि फत्तेपूर इथे शिवसृष्टी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह भोसले राजे यांच्या हस्ते लोकार्पण. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांचीही उपस्थिती. उत्तराखंडच्या ढगफुटीमध्ये अडकलेले पाळधीमधील तेरा तरुण सुखरूप परतले. तरुणाचं गावामध्ये जल्लोषात स्वागत. तरुणांच्या स्वागताकरता पालकमंत्री गुलाबराव पाटलांची उपस्थिती. नाशिकच्या मनमाडच्या डॉक्टर आंबेडकर वसतिगृहाला जागतिक वारसा स्थळाचा दर्जा द्यावा, आंबेडकरी अनुयायांची आग्रही मागणी. लातूरच्या अहमदपूर उपजिल्हा रुग्णालयाचा प्रस्ताव मंजुरीच्या प्रतीक्षेत. दोन महामार्ग गेल्यामुळे अपघाताचं प्रमाण लक्षणीयरित्या वाढलेलं. दररोज आठशेच्या आसपास होत आहेत ओपीडीला नोंदणी. पंतप्रधान पीक विमा योजनेचे पैसे आज शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. नुकसान भरपाई मिळणार. राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये. छत्रपती संभाजीनगरच्या वेरूळमधील घृष्णेश्वर मंदिरामध्ये भेदभाव. दर्शनाची प्रक्रिया जलद करण्यासाठी अभिषेकाला बंदी. मात्र काही व्हीआयपी भक्तांना चक्क अभिषेक करण्याची मुभा दिल्यानंतर इतर भाविकांमध्ये नाराजी.
दक्षिण रत्नागिरीमधल्या चार तालुक्यांमधील एकोणतीस साकव धोकादायक स्थितीमध्ये, तीनशे शहाऐंशी साकवांना दुरुस्तीची गरज. दुरुस्तीकरता तीस कोटी ब्याण्णव लाखांच्या निधीची गरज. वर्ध्यात पुन्हा एकदा अस्वलाचं दर्शन. वर्ध्यामधील तळेगाव नजीकच्या जंगल परिसरामध्ये सोलार प्लांट जवळ अस्वल, नागरिकांमध्ये भीती. नाशिकच्या गिरणा धरणामधून पंधराशे क्युसेक पाण्याचा विसर्ग. चाळीसगाव औद्योगिक वसाहतीसाठी जोडण्यात आलं पाणी. गिरणा धरणामध्ये सहासष्ट पूर्णांक सव्वीस दशलक्ष पाणीसाठा शिल्लक. नागपूर पुणे वंदे भारत रेल्वेचं शेगाव रेल्वे स्टेशनवरती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवांनी केलं स्वागत. शेगावच्या थांब्याकरता मंत्री जाधवांनी केले होते विशेष प्रयत्न. सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र भोसले यांनी भर कार्यक्रमात सार्वजनिक बांधकाम विभागाकडे निधी नसल्याचं केलं स्पष्ट. निधी अभावी पूल बांधण्याची कामं, रस्त्याची कामं लांबलीत, त्यामुळे गिरीश महाजनांनी मुख्यमंत्र्यांशी बोलून निधी द्यावा, शिवेंद्र राजेंची मागणी. आमदार संजय गायकवाड यांच्या नाराजीची चर्चा. पक्षाच्या संवाद बैठकीमध्ये बॅनरवरून एकनाथ शिंदेंचा फोटो गायब. चिखलीमधील पक्षाच्या संवाद बैठक फलकावरती फक्त स्वतःचा आणि मुलाचा फोटो. केंद्रीय निवडणूक आयोग सरकारचा हस्तक म्हणून काम करतं, राऊतांचा गंभीर आरोप. आयोगाकडून विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असल्याचा दावा. आयोगाचा दुतोंडी गांडूळ असा उल्लेख. नितीन गडकरींच्या मतदारसंघातही साडेतीन लाखांची चोरी, साडेतीन लाख मतांची चोरी. संजय राऊतांचा खळबळजनक दावा. गडकरींना कुणाला पाडायचं होतं, राऊतांचा सवाल. devendra fadnavis निवडणूक आयोगाच्या दरोड्यामधले लाभार्थी, खासदार संजय राऊतांचा आरोप. फडणवीसांकडे चोरीचा माल असल्याचा राऊतांचा दावा. देशातील महागडं शिक्षण आणि आरोग्य सुविधा सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर, सरसंघचालक मोहन भागवतांचा सरकारला घरचा आहेर. ईव्हीएम हॅक करून एकशे साठ जागा जिंकून देतो म्हणणाऱ्या त्या दोघांवरती अद्याप तक्रार नाही. शरद पवारांच्या आरोपानंतरही पक्षाकडून तपासणी करता कोणतीच मागणी नसल्याची सूत्रांची माहिती. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ठाकरेंच्या शिवसेनेची युवासेना सक्रिय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती युवासेनेकडून निरीक्षक जाहीर, छत्तीस निरीक्षक आढावा घेणार. कोल्हापूरमधील नांदणी मठामधील महादेवी हत्तीणीच्या पुनर्वसनाबाबत सुप्रीम कोर्टात सुनावणी होणार. महादेवी हत्तीणीचं पुनर्वसन कोल्हापूरमधील नांदणी मठामध्येच व्हावं अशी विनंती करण्यासाठी नांदणी मठाने दाखल केलेल्या अर्जावरती होणार सुनावणी. मुख्यमंत्री devendra fadnavis लातूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर. लातूर जिल्हा परिषद प्रांगणामधील लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण केलं जाणार. छावाचे विजयकुमार घाटगे मुख्यमंत्री devendra fadnavis यांची घेणार भेट. मुख्यमंत्री devendra fadnavis आज लातूर जिल्हा दौऱ्यावर. ठाकरे गटाचं महायुती विरोधामध्ये राज्यभर आंदोलन. महायुतीमधील वादग्रस्त मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी जनआक्रोश मोर्चा.
राहुल गांधी यांनी मतचोरीचा जो बॉम्ब फोडला त्यामुळे सगळ्यांचेच मुखवटे गळून पडलेत. मतदारांची फसवणूक करून मोदी, फडणवीस वगैरे लोक निवडणूक जिंकले. सामनातून केंद्र आणि राज्य सरकारवरती टीका. congress पक्षाचं दोन दिवसीय शिबिर आजपासून प्रभारी रमेश चेन्नीथला यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडणार. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा आणि रणनीती आखली जाणार. सिडकोच्या घरांची लॉटरी आता लांबणीवरच. सिडकोकडून पंधरा ऑगस्ट रोजी जम्बो लॉटरी करण्याचा प्लॅन पुढे ढकलला. नगर विकास मंत्री एकनाथ शिंदेकडून सिडकोच्या घरांच्या किमती निश्चित करण्याबाबत अजूनही बैठक झाली नसल्यामुळे लॉटरी नाही. पुण्यात बांधकाम प्रकल्पाचे नामफलक आता मराठीमध्येच. महापालिका आयुक्तांचा आदेश. मान्यताप्राप्त निवासी आणि व्यावसायिक बांधकाम. खडकवासला धरण साखळीमध्ये अठ्ठ्याऐंशी पूर्णांक सत्तेचाळीस टक्के पाणीसाठा. खडकवासला धरणामधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग मुळा मुठा नदीमध्ये. खडकवासला, पानशेत, वरसगाव, टेमघर धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर आता कमी. सिंधुदुर्गच्या विजयदुर्ग किल्ल्याची तटबंदी ढासळण्याची मालिका सुरूच. व्यंकट बुरुजाची समुद्रातील खालची बाजू लाटांच्या माऱ्यानं ढासळली. पाऊस आणि लाटांचा मारा तीव्र असल्यामुळे पावसाळ्यात विजयदुर्ग किल्ल्याची पडझड. इचलकरंजीमधील होड्यांच्या शर्यतीमध्ये सांगलवाडीच्या तरुण मराठा बोट क्लबनं सलग मिळवला पहिला क्रमांक. आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. शेतकरी तरुण आणि शेंदूर बाजार मंडळाच्या वतीनं गेल्या पस्तीस वर्षांपासून पंचगंगा नदीमध्ये शर्यतीचं आयोजन. लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनवरती किडीचा प्रादुर्भाव. खोडअळी, चक्रीभुंगा, उंटाळीची लागण, शेतकऱ्यांची चिंता वाढली. नंदुरबार बाजार समितीमध्ये सद्यस्थितीमध्ये टोमॅटोची आवक मोठ्या प्रमाणात घटली. आठवड्याभरापूर्वी तीस किलो रुपयांनी मिळणाऱ्या टोमॅटोचे भाव दुप्पट. टोमॅटो आता साठ रुपये किलोवर. श्रावण महिन्यामधील तिसऱ्या सोमवारी शिवमंदिरामध्ये भाविकांची गर्दीनं छत्रपती संभाजीनगरच्या वेरूळमधील घृष्णेश्वर मंदिरामध्ये भाविकांच्या पहाटेपासूनच रांगा. हिंगोलीमध्ये तिसऱ्या श्रावणी सोमवारानिमित्त औंढा नागनाथ इथे नागनाथाच्या दर्शनाकरता भाविकांची गर्दी. तीर्थक्षेत्र ज्योतिर्लिंग औंढा इथं मध्यरात्रीपासून भाविकांच्या लागल्या रांगा.
अकोल्याच्या रेवती नीरज भांगे या फाईन आर्ट पदविका प्राप्त महिला मूर्तिकार गेल्या आठ वर्षांपासून करतायत पर्यावरणपूर्वक गणेश मूर्तींची निर्मिती. शाळा महाविद्यालयांमध्ये कार्यशाळा घेऊन पर्यावरण रक्षणाचा देतायत संदेश. मुंबई परिसरामधून मानवी तस्करीचा एक अत्यंत भयानक आणि विकृत प्रकार. तीन महिन्यामध्ये दोनशे जणांनी केलं वाईट कृत्य. बांगलादेशामधून पळून आली होती मुलगी. मुंबईतून रेस्क्यू करण्यात आलेल्या चिमुकली संदर्भात हादरवणारी घटना. नागपुरात माणुसकीला काळीमा फासणारी घटना. पत्नीचा मृतदेह दुचाकीवरून नेतानाचा व्हिडिओ समोर. मदत न मिळाल्यामुळे पती हतबल. छत्रपती संभाजीनगरमध्ये भेसळयुक्त सोनं विक्री करणारा आरोपी पोलिसांच्या अटकेत. सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हिडिओ व्हायरल करून ग्राहकांना करत होता विक्री. जळगावच्या चाळीसगाव तालुक्यातील दहा वर्षीय अल्पवयीन मुलाला पळवून नेत वीस वर्षीय तरुणानं केला अनैसर्गिक अत्याचार. अल्पवयीन मुलाला पळवून नेत असताना चिंचगव्हाण फाट्याजवळ तरुणाला पोलिसांनी पकडलं. तरुणाविरोधामध्ये अपहरणासह पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. अंगारकी चतुर्थीनिमित्त पुण्यामधील वाहतूक व्यवस्थेमध्ये उद्या करणार बदल. पर्यायी मार्गाचा वापर करण्याचं आवाहन. अंगारिकाला दगडूशेठ गणपती मंदिरातील वाढती गर्दी लक्षात घेता निर्णय.